बोराळा जहांगीर येथे संत बाळाभाऊ महाराज पितळे यांचे शिष्य व गुरुभक्त भगवान बुवा आणि जानकाबाई स्मृती व महोत्सव संपन्न. मालेगाव तालुक्यातील बोराळा जहांगीर येथे संत बाळाभाऊ महाराज पितळे यांच्या परंपरेतील शिष्य व गुरुभक्त भगवान बुवा आणि जानकाबाई यांचा प्रति महोत्सव दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भव्य प्रमाणात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला आजपर्यंत शेहेचाळीस वर्ष पूर्ण झाले आहे. या कार्यक्रमाची सुरुवात सत्तावीस डिसेंबर रोजी झाली. सकाळी पाच वाजता प्रभात फेरी, सायं सकाळी साडेसात वाजता गुरुपादुका अभिषेक व विष्णू सहस्रनाम पाठ, आणखी सायंकाळी सहा वाजता हरिपाठ, आणखी रात्री आठ वाजता हरिकीर्तन ऐकण्यासाठी यावेळी परिसरातील अनेक भक्तगण यावेळी उपस्थित होते. गुरुभक्तांची श्री नरसिंह संस्थानचे अध्यक्ष आणि गुरुपीठाधीश ॲडव्होकेट रंगनाथ महाराज पितळे यांचे दर्शनार्थ मोठ्या प्रमाणात लक्षणीय गर्दी झाली. हरिभक्तपरायण गणेश महाराज वांजुळकर आणि हरिभक्तपरायण सोपान महाराज मुंडे यांची यावेळी हरिकीर्तने झाली. यामध्ये गायनाचार्य हरिभक्तपरायण मनोहर महाराज अवचार कोठा, हरिभक्तपरायण भास्कर महाराज वाघ वाघी आणि मृदंगाचार्य हरिभक्तपरायण अविनाश महाराज सावळकर व भजनी मंडळ उपस्थित होते. व शेवटी प्राध्यापक डॉक्टर श्रीहरी रंगनाथ महाराज पितळे यांच्या काल्याच्या कीर्तन झाल्यानंतर महाप्रसादाच्या कार्यक्रमाने या त्रिदिनीय सप्ताहाची सांगता झाली. INDIAN NEWS TWENTY फोरसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह आपण पाहत आहात रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव पा आरू पाटील यांनी घेतलेला हा आध्यात्मिक कार्यक्रमाचा आढावा. जर चॅनल पस चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला टच करायला विसरू नका. आणि आपल्या परिसरातील ताज्या घटनांचा आढावा घेण्यासाठी आजच तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन.